पु ण्यातील सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडीत कोयता गँगने धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. खडकवासला येथे एका तरुणावर भरदिवसा कोयता गँगने जीवघेणा हल्ला केला आहे. सतीश थोपटे याच्यावर कोयता गँगने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झालाय. हवेली पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातत्याने गंभीर गुन्ह्यांच्या घटना घडत आहेत. नुकताच व्यावसायिक विठ्ठल पोळेकर याच्या अपहरण आणि निर्घृण हत्येची घटना ताजी असतानाच आज पुन्हा खडकवासल्यातील कोल्हेवाडी येथे भर दिवसा एकाची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. सतीश थोपटे वय 40 वर्ष असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते खडकवासलाच्या कोल्हेवाडी येथील रहिवासी होते. सतीश थोपटेची हत्या करून हल्लेखोर पसार झाले आहेत. सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी येथे राहणारे सतीश थोपटे यांच्यावर याच ठिकाणी चार अज्ञातांनी कोयत्याने पाठलाग करत हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर झालेले थोपटे यांचा मृत्यू झालाय. भर दिवसा गजबजलेल्या परिसरात ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गंभीर जखमी झालेल्या सतीश थोपटे यांना जवळील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. हा हल्ला कोणी केला, का केला याबाबत अधिकृत माहिती समोर आली नाही. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून याच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.